या व्हिडिओमध्ये पतंजली सौंदर्य ॲलोवेरा जेलबद्दल पूर्ण माहिती दिली आहे. हा जेल कसा वापरायचा, काय फायदे आहेत आणि साईड इफेक्ट आहेत का नाही हे सांगितले आहे. व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती करते. प्रॉडक्टची माहिती द्यायला नाव आहे पतंजली सौंदर्य ॲलोवेरा जेल. याचं टेक्स्चर असतं ट्रान्सपरंट जेल आहे. क्वांटिटी 60 ml असं आणि याची किंमत 25 रुपयापर्यंत मिळून जाते. कुठेही मिळतो, कोणत्याही कॉस्मेटिक शॉपमध्ये सहज उपलब्ध होईल असा हा जेल आहे. 3. ॲलोवेरा जेलचे काही उपयोग. हा जेल फेस आणि हेअर दोन्हीसाठी वापरता येतो. फेसवर ॲलोवेरा जेलचे फायदे काय आहेत तर पिंपल्स आणि रिंकल्ससाठी. फेसवर पिंपल्स, रिंकल असतील तर एका आठवड्यातच फरक दिसायला लागतो. पिंपल्स आणि रिंकल्स हळूहळू कमी होतात. 5. ड्राय स्किनसाठी हा खूप उपयुक्त आहे. स्किन कोरडी असेल तर aloe vera gel skin moisturiser करतो, त्वचा मऊ आणि ग्लोईंग बनवतो. 6. डार्क स्पॉटसाठी सुद्धा आहे. फेसवरचे डार्क स्पॉट, पिंपल्स, मास्क कमी करण्यास मदत होते. त्वचेला नॅचरल ग्लो देतो. हेअरवर ॲलोवेरा जेलचे भरपूर फायदे आहे. डॅन्ड्रफसाठी होतो. डोक्यात कोंडा, डॅन्ड्रफ असेल तर ॲलोवेरा जेल कोंडा कमी करतो. 8. वीक हेअरसाठी, केस कमजोर असतील, तुटत असतील तर ॲलोवेरा जेल केस स्ट्रॉंग आणि स्मूथ बनवतो. 9. हेअर ग्रोथसाठी सुद्धा आहे. केसांची वाढ जलद होण्यास मदत होते. केस जाड आणि हेल्दी बनतात. ॲलोवेरा जेल वापरण्याची पद्धत काय आहे तर फेससाठी वापरण्याची पद्धत, थोडा ॲलोवेरा जेल घ्या, 2 ते 3 मिनिटं सर्क्युलर मोशनमध्ये फेस मसाज करा. 15 ते 20 मिनिटं तसंच ठेवा. नंतर नॉर्मल पाण्याने फेस वॉश करा. हेअरसाठी वापरण्याची पद्धत तर आंघोळीच्या 30 मिनिटाआधी ॲलोवेरा जेलने स्कॅल्प आणि हेअर मसाज करा. 10 ते 15 मिनिटे मसाज करा, नंतर केस चांगले धुवा. आठवड्यातून 2 वेळा केल्यास कोंडा कमी होतो, केस स्मूथ आणि स्ट्रॉंग बनतात. आता याचे साईड इफेक्ट काय आहे तर ॲलोवेरा जेलचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे. या ॲलोवेरा जेलचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. मेन आणि वुमेन्स दोघेही वापरू शकतात. टेन्शन फ्री वापरू शकता. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.